गुंतलेले मनवेडे तुझ्यासवे भाग बत्तीस. वैद्याकडे औषध करायचं आम्ही ठरवलं. तसंही एवढं केलं तर अजून एक औषध. आपल्या गावठी औषधात खूप ताकद असते. जुनी लोकं त्यावरच तर जगली. मी वेदीला समजावायला गेलो. बाबांनी एवढं प्रेमाने सांगितलं आहे तर आपण जाऊया. मी तिला समजावलं. मी त्यांच्या शब्दासाठी जाईन, पण वाटत नाही आता कोणतं औषध माझ्यावर काम करेल. मी आता सर्व अगदी भरभरून जगले. आता हे विकतचं जगणं मला नको आहे. या सगळ्याने माझं आयुष्य वाढेल, पण त्यातल्या माझ्या वेदना अजून वाढतील. म्हणून सांगते मी आहे तशी मला जायला द्या. मी जिद्दीने जगले, सर्व सहन केलं, पण आता मला नाही जास्त औषध खात राहायची. वेदी म्हणाले. मला तर आता काय बोलावं कळेना. शेवटी मी गप्प बसलो. आम्ही वैद्यांकडे गेलो. त्यांनी चेकअपला जायला केलेले रिपोर्ट चेक केले. ते मला बाजूला घेत म्हणाले, कॅन्सर आता शेवटच्या टप्प्यात आला आहे. त्यामुळे मी स्पष्टच सांगतो, माझं औषध काम करणार नाही, परंतु त्यांच्या वेदना कमी करण्यासाठी मी त्यांना औषध देऊ शकतो. त्यामुळे त्यांना असह्य वेदना होणार नाही. त्यांचं बोलणं ऐकून माझी शेवटची असणारी आशाही मावळली. मी मान हलवली. कमीत कमी वेदना तरी नसतील तिला, ह्या विचाराने स्वतःला समजावलं. वैद्यांनी दिलेलं औषध घेऊन घरी आलो. आईबाबांसोबत दोन दिवस राहिलो. आता आईबाबाही म्हातारे झाले होते. पणजी पणजोबा जे झाले होते. आम्ही निघताना आईच्या डोळ्यात पाणी होतं. आम्ही दोघांना निरोप दिला व निघालो. आमचंच करता करता आईबाबांचं असं काही करता येत नव्हतं. ते अजूनही स्वतःचं स्वतः करत होते. बाबांना पेन्शन होती, त्यामुळे आमच्या पैशाची त्यांना कधी गरज लागली नाही. देवाने त्यांना छान ठेवलं होतं. आम्ही सांभाळायचं सोडून ते आम्हाला सांभाळून घेत होते. मोठ्या माणसांचं मन मोठं, प्रेमळ आणि उदार मनाची माणसं. आम्ही ट्रेनने घरी परतलो. मुलंही आम्हाला बघून खुश होती. मी घरी पोचल्यावर वैद्यांनी दिलेले औषध समजावून सांगितलं. वेदी आधी नाहीच म्हणत होती, पण सारखी पेन किलर खाण्यापेक्षा हे औषध ठीक आहे म्हणून ती तयार झाली ते औषध घ्यायला. मुंबईला घरी आल्यावर वेदीने स्वतःला मोहितसोबत रमवून घेतलं. कितीही दाखवायचं नाही म्हटलं तरी वेदी आजारी असल्याचं दुःख मनाला वेदना देत होतं. तिची खालावणारी प्रकृती बघून मनात भीती येत होती. मी तिच्यासोबत थोडा जास्त राहत होतो. तिला जे आवडत होतं ते मी करत होतो.
गाणी किती म्हणालो असेन, जुनी नवी, त्याचा पत्ताच नाही. पण वेदी खुश होती ना, मग मी गुणगुणायचं सोडून मोठ्यानेच म्हणायचो. साधना आणि संध्या दोघीही वेदीची काळजी घेत होत्या, अगदी मनापासून. संध्या मस्त चविष्ट पदार्थ बनवून घाली सर्वांना. ती रोज डायरी लिहित असे. एकदा असंच तिच्या डायरीला हात लावला तर म्हणाली, नको आता नको, माझी डायरी नंतर मी नसताना वाचा. वेदी, नकोच मला तुझी डायरी, प्रत्येक वेळेस काय जायची भाषा करत असतेस. माझं मन मध्ये मध्ये असं बंड करून उठत होतं. का देवाने माझ्या वेदीला हे दुःख दिलं? तिचं सोडून जाणं मला किती झेपणार होतं देवच जाणे. ती माझं सर्वस्व होती. कंठ माझा सूर ती होती. कळत न कळत कधी विरह गीत ओठी येत समजत नव्हतं. डोळ्यात कधी आसवं जमा होत तेही कळायला कळायचं नाही. कोणी अगदी जवळचं आपल्याला कोणत्याही क्षणी सोडून जाणार ही भावना किती त्रास देते फक्त त्या व्यक्तीलाच माहीत असतं. जो त्या प्रसंगातून जात नाही त्याला हे कधीच जाणवत नाही. तो दुसऱ्यांच्या भावना नाही समजू शकत. तिचं अस्तित्व आपलं जगणं असतं, तिचं असणं आपल्याला सुखावणारं असतं. हाती हात घेऊन चालताना सगळ्या जगाचा विसर पडतो. तिचं बोलणं आपल्या कानात गुंज घालत असतं. तिचं हसणं आपल्याला खळखळणाऱ्या पाण्यासारखं वाटतं. त्यालाच गुंतणं म्हणत असावेत कदाचित. हो, मी गुंतलो होतो वेदीमध्ये. शेवटच्या श्वासापर्यंत तिची साथ हवी आहे मला. माझं जगणं जगणं नसेल जेव्हा ती नसेल. ही भावना जरी मनात आली तरी कधीकधी मी घरातून निघून कुठेतरी दूर निघून जातो. एकांतात जाऊन बसतो. माझं दुःख दाखवायचं नव्हतं मला कोणाला, पण ती भावना नकोशी होती. थोडं मन शांत झाल्यावर मी घरी येत असे. वेदीला बघून बरं वाटत असे मला. ती आता एकदमच सुकल्यासारखी वाटत होती. सुंदर दिसणारे तिचे ओठ, ज्याची मला कायम ओढ आहे, ते आता निस्तेज वाटत होते. कधी कधी वेदीला मिठी मारून मी रात्र रात्र झोपत नसे. तिच्या केसात हात फिरवत, चेहऱ्यावरून हात फिरवत तिला निहाळत असे. मोहितमुळे घर हसतं खेळतं होतं तरी माझं मन लागत नव्हतं.
माझी सुट्टी संपवून मी कामावर रुजू झालो. मी स्वेच्छानिवृत्त व्हावं का हा विचार करत होतो, कारण मला सारखा वेदीचा चेहरा आठवत होता. माझं मन कामात लागत नव्हतं. आपला वेळ वेदीसोबत घालवावा असं मला वाटत होतं. म्हणूनच मला स्वेच्छानिवृत्तीचा ऑप्शन सुचत होता. घरी जाऊन मी वेदीत आणि वेदला याबद्दल सांगितलं. त्यांनीही लगेच माझ्या निर्णयाचा आदर करत योग्य निर्णय आहे असं सांगितलं आणि मी माझा निर्णय ऑफिसमध्ये सांगितला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, पण नंतर कारण ऐकून सगळे बरोबर आहे निर्णय म्हणाले. मी माझं स्वेच्छानिवृत्ती घेण्याचं लेटर ऑफिसला दिलं. पुढचे तीन महिने कामावर जावं लागणार होतं. माझी सुट्टी होती थोडी बाकी, ती अधेमध्ये घेणार होतो. पण आता बरं वाटत होतं आतून. थोड्याच दिवसात मी वेदीजवळ असणार होतो कायमसाठी. मी खुश होतो. मी घरी येऊन पहिलं वेदीला सांगितलं. तीही खुश झाली. क्षणिक क्षणिक आयुष्य आहे. तुम्ही मानले तर सगळ्यात सुख आहे, नाही मानले तर कशातच सुख नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून आम्ही आनंद घेत होतो. कधी एकदा तीन महिने जातात आणि मी वेदीसोबत वेळ घालवतो असं झालं होतं. तिची तब्येत आता नाजूक झाली होती. हळूहळू चालायची. मोहितला तिला उचलून घेता येत नव्हतं. शरीरावर कॅन्सरच्या खुणा दिसू लागल्या होत्या. वैद्यांचं औषध रोज घेत होती. अजून तरी स्वतःचं स्वतः करत होती सगळं. एक महिना झाला मी व्हॉलंटरी रिटायरमेंट अप्लाय करून. मी माझी जेवढी बाकी सुट्टी होती ती घेतली. खुश होत वेदीलाही सांगितलं ते. तीही पुन्हा खुश झाली. आम्ही पुन्हा फिरायचा प्लान केला, पण ह्यावेळी वेदी थकत होती. बहुधा हा शेवटचा बाहेर जायचा प्लान ठरणार असं वाटत होतं. मला वाटलं नव्हतं की वेदीला इतकं जास्त त्रास होईल. मी तिला डॉक्टरकडे जाऊ असं कितीदा सांगितलं, पण ती नकोच म्हणत होती. तिने गोळ्या बंद केल्या सर्व. नकोच मला गोळ्या असं सांगत होती. तिने फक्त वैद्यांनी दिलेलं औषध चालू ठेवलं होतं. वेदी जास्त बोलत नव्हती आता, आणि बोलायला लागली तर विसरत होती. तिला आठवायचंच नाही. ती रोज देवपूजा करायची, स्तोत्र बोलत असायची. तिला नाही आठवलं स्तोत्र तर मला म्हणायला सांगायची.
ती माझ्या अपेक्षेपेक्षा लवकरच थकली होती. मी तर तिच्यासोबत वेळ घालवावा म्हणून रिटायरमेंट घेत होतो आणि ती तिच्या आयुष्याच्या रिटायरमेंटकडे चालली होती. तिला बघून मलाही आता थकल्यासारखं वाटायचं. हिच्याबरोबर आता आपणही गाशा गुंडाळून तयार राहायचं. हातात हात घालून एकत्र मरणाचा प्रवास करायचा. वेदीशिवाय नको मला जगणं असं मन म्हणायचं, तर दुसरं मन आत्महत्या पाप आहे, तिचं एक विधिलिखित आहे, पण आपल्या हाताने आपला प्राण घालवणे म्हणजे आत्महत्याच. ते करायचं नव्हतं. ते कोणती तरी जादू हवी आणि दोघांना एकत्र घेऊन जावी असं वाटायचं. एकटं एकटं कुडत जगणं नकोच ते. किती ती विरहगीत गायची, किती डोळ्यांवाटे भावना वाहू द्यायच्या आणि किती कागदावर उमटवायच्या. महापूर आला होता भावनांचा. मला का इथे ठेवतोय देव? मलाही घेऊन चल माझ्या वेदीसोबत. ती बघ, ती बघ कशी सुकल्यासारखी दिसते. आत्ताशी कोणतीच गोष्ट तिला ताजीतवानी करत नाही. तिच्या शरीराचा क्षीण घालवत नाही. मी हारलोय, हारलोय. मी स्वतःशीच बोलत कितीतरी वेळ अश्रू ढाळत समुद्रकिनारी बसलो होतो. माझं सांत्वन कोण करणार? माझं हक्काचं माणूस आता मला सोडून जाणार होतं. आज कधी नव्हे ती मला नशा करावी वाटली. मी भीतभीतच वाईनची बॉटल विकत घेतली. न घेणाऱ्याला थोडीशी अंगावर येते म्हणतात. मी जेवायच्या आधी त्यातली थोडीशी घेतली. त्यात पाणी घातलं जास्तच आणि प्यायलो. जेवून मी वेदीकडे गुपचूप झोपायला गेलो. घेतल्यामुळे थोडं मन वेदीकडे मोकळं करावं असं वाटत होतं. आज रात्री मी वेदीला घट्ट मिठी मारून जवळ घेऊन खूप रडलो. माझ्या मनात होणारी कालवाकालव मी तिला सांगितली. माझं मन तिच्यापाशी मोकळं केलं. मला काय काय वाटत होतं मी तिला सर्व ऐकवलं. तिनेही ते शांतपणे ऐकून घेतलं. काहीच बोलली नाही. कदाचित तिच्याकडेही शब्द नव्हते. वेदी, मला तुला असं बघून खूप त्रास होतोय. मला ना इथे खूप दुखतं. मी माझ्या हाताने तिचा हात पकडत हृदयाशी नेला. इथे. तिचा हात घट्ट करत मी खूप रडलो वेड्यासारखा. तिने फक्त पाठीत हलक्या हाताने थोपटलं आणि माझ्या कपाळावर ओठ टेकवले. आजारपणामुळे आलेला शारीरिक दुरावा भावनिक प्रयत्नाने मी कमी करू पाहत होतो.
मला तिला स्वतःमध्ये साठवून घ्यायचं होतं. तिला कुठेच जाऊ द्यायचं नव्हतं. हृदयाच्या कोपऱ्यात लपून ठेवायचं होतं, जिथे देवही तिला माझ्यापासून दूर करू शकणार नव्हता. तिचे ओठ निस्तेज झाले होते, तर माझ्या ओठांनी त्याला ओलं करण्याची प्रखर इच्छा मी आवरू शकलो नाही. आज एवढ्याशा वाईने माझ्या आत कोंडून ठेवलेल्या भावनांचा उद्रेक होऊ पाहत होता. मी वेदीला जवळ ओढत त्यावर अलगद माझे ओठ टेकवले. आकर्षण नव्हतं, निव्वळ प्रेम होतं. ती अशी सुकल्यासारखी वाटायची मला, तर तिला ओलावा यावा, तिच्या चेहऱ्यावर तो तजेला यावा यासाठी माझी धडपड चालू होती. मी अजूनही तिचे ओठ सोडले नव्हते. तिने क्षीण हाताने मला थोडं जोर देत ढकललं. मी ओठ सोडले आणि तिच्या पायांवर डोकं टेकवलं. तिचा होतो ना मी, माझी होती ना ती. असं अर्धवट कोणी सोडून जातं का? मला मला दुरावा नकोच होता. ना वेदी ऐकत होती ना तो देव. कसं सावरायचं मी स्वतःला? सांगा ना तुम्ही, सांगा कसं सावरायचं, कसं सावरू, कोणाला सांगू? गुंतणं इतकं वाईट असतं का? वेड होतं का माझं मन? स्वतःच्या माणसांमध्ये आपल्या हक्काच्या माणसांवर जीव लावणं चुकीचं होतं का? मला आता जगायचं नव्हतं. मला वेदीच्या आधी असंच तिच्या मांडीवर डोकं ठेवून या जगाचा निरोप घ्यायचा होता, पण तेही देव ऐकत नव्हता. मी तिचा हात घट्ट पकडत तिच्या मांडीवरून डोकं उचलत तिच्या चेहऱ्याकडे वळलो. एखाद्या वाळलेल्या पानागत वाटत होता. सप्तपदी घेतली होती तेव्हा फुलासारखा जपेन, माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या संसारात पाऊल ठेव सांगितलं होतं. जपायलाच जमलं नव्हतं ते मला. वाहली होती ती. माझ्या डोळ्यातून पुन्हा गरम अश्रू बाहेर पडले. तिच्या हातावर ते पडत होते. कदाचित त्याने तरी तिला ओलेपण येईल. वेडी भावना काहीही विचार करत होती. तिची मान अलगद हातात पकडून तिच्या कपाळावर माझे ओठ टेकवले. काय करू म्हणजे वेदी चांगली होईल? भावनेच्या पुरात वहावलो होतो मी. आमचे सुरुवातीचे दिवस झरझर डोळ्यासमोरून जात होते. कशी माझी वेदी गोबऱ्या गालाची होती. तिचे गाल ओढायला मला केवढी मजा यायची.
माझीच नजर लागली की काय? थांब, नजरच काढतो. मी धडपडत उठलो, पण वाईन हावी होत होती माझ्यावर. मला परत परत वेदीकडे खेचत होती. उठून जायलाच देत नव्हती. ती पण वेडी माझ्यासारखी वेदीलाच बघायला सांगत होती. डोकं आता सगळे विचार सोडून वेदीला बघत राहायला सांगत होते. डोळे रडून रडून आता थकले होते. माझ्या शरीराला क्षीणता जाणवत होती आणि वेदीचे हात डोक्यावर थोपटत असल्याचं जाणवत होतं. काय होणार होतं पुढे? बघूया पुढच्या भागात. कमेंट करायला विसरू नका. कशी वाटते कथा नक्कीच सांगा. वाट पाहते मी. धन्यवाद.